हाय गाईज, तर आज मी मुगाची तिखट डाळ बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी शेंग, शेकटाची शेंग आणि शिराला आणि बटाटा घालणार आहे. अशी तिखट डाळ तुम्हाला दाखवते मी आता कशी बनवते ते. मुगाची तिखट डाळ बनवायला मी सर्व भाजी कट करून घेतले आणि धुवून वॉश करून ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हळद लागेल मसाला, कांदा, मिरची, थोडंसं हिंग, जिरा राई आणि कोथिंबीर, एवढंच असं सामान, सिंपल असं आपलं तिखट रेसिपी आहे. तर चला आता तेलावर कांदा मारून घेऊया. आता तेल तापलं तर त्याच्यात जिरा राई घालून घेऊया, हिंग पण घालून घेऊया आणि मिरची परतवूया. आता कांदा पण घालून घेते आणि कांदा पूर्ण आपण फ्राय करून घेऊ. आता कांदा मस्त शिजलाय तर हळद मसाला घालून घेते मी त्याच्यामध्ये. हळद मसाला मिक्स करून झालाय, थोडीशी भाजी पण मिक्स. तुम्ही आता बघू शकता भाजी मसाल्यामध्ये मिक्स केली आणि आपल्या अंदाजे पाणी घालायचा. आता मी मला लागेल एवढं पाणी ॲड केलं आणि आता मीठ पण घालायचं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. तुम्ही तुमच्या अंदाजात घ्या आणि मस्त अशी तिखट डाळ आपली रेडी होईल. तर चला आता शिट्ट्या लावते मी. तुम्ही आता बघू शकता आपल्या कुकरला डाळ रेडी झालेली आहे. मी आता वरनं कोथिंबीर पण घातले आणि आता पातेल्यामध्ये ओतून घेऊया आणि मस्त अशी डाळ रेडी झाली. मी दाखवते पातेल्यामध्ये ओतून. अशा प्रकारे आपली तिखट डाळ मस्त अशी तिखटच, काही बारा मसाले नाही काय नाही, अशी सिंपल प्रकारे बनवून तुम्हाला दाखवले. आम्ही पण अशीच बनवतो आणि भाताच्या सोबत चपातीच्या सोबत तुम्ही खाऊ शकता. तर मस्त अशी आपली तिखट डाळ रेडी आहे. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा.